सर्वोच्च न्यायालयाने 1 सप्टेंबर 2025 रोजी दिलेल्या एका महत्त्वपूर्ण निर्णयानंतर महाराष्ट्रातील शिक्षक वर्गात प्रचंड असंतोषाची लाट उसळली. या निर्णयानंतर सेवेतील सर्व शिक्षकांना नोकरीत टिकून राहण्यासाठी व पदोन्नतीसाठी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण करणं बंधनकारक ठरणार आहे. ज्या शिक्षकांच्या निवृत्तीला 5 वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहे, त्यांना परीक्षेतून सूट देण्यात आली असली तरी पदोन्नतीसाठी मात्र टीईटी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. यामुळे 2 ते 3 दशके सेवा केलेल्या, उच्च शिक्षण घेतलेल्या आणि दीर्घ अनुभव असलेल्या शिक्षकांवर पुन्हा एकदा पात्रतेचा प्रश्नचिन्ह उपस्थित होत असल्याची भावना व्यक्त होत आहे. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. या निर्णयाचा तीव्र विरोध करत अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघासह इतर अनेक शिक्षण संघटनांनी राज्य सरकारला थेट आवाहन केलंय. राज्यभर विविध जिल्ह्यातून संघटनांच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. या निवेदनातून स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की हा निर्णय अन्यायकारक असून सार्वजनिक शिक्षण व्यवस्थेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. अनेक दशकांपासून शाळांमध्ये कार्यरत असलेल्या विद्यार्थ्यांचे भविष्य घडवणाऱ्या शिक्षकांना पुन्हा टीईटी देण्याची सक्ती केल्यास त्यांचा आत्मविश्वास खचेल आणि शासकीय शाळांना प्रतिमा धुळीस मिळेल. शिक्षक संघटनांचं म्हणणं आहे, 2009 मध्ये मुलांना मोफत व सक्ती या शिक्षणाचा हक्क कायदा लागू झाल्यानंतर देशभरातील पॅरा शिक्षकांना पात्रतेची मान्यता देण्यासाठी टीईटी परीक्षा सुरू करण्यात आली. मात्र आधीच पात्रता व दीर्घ अनुभव असलेल्या शिक्षकांवर हाच निकष लादणं योग्य नाही. काही शिक्षकांकडे पीएचडी सारख्या उच्च पदव्या आहेत, तर अनेकांनी 20-30 वर्ष विद्यार्थ्यांना घडवलंय. अशा परिस्थितीत त्यांना पुन्हा टीईटीला बसण्यास भाग पाडणं म्हणजे त्यांच्या पात्रतेवर व त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर प्रश्न उपस्थित करणं ठरेल. संघटनांनी पुढे इशारा दिलाय की राज्यात आधीच पात्र शिक्षकांची मोठी कमतरता आहे. या निर्णयामुळे अनेक शिक्षक नोकरी गमावतील, शाळा बंद पडतील आणि लाखो विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहतील. समाजात शिक्षणाबाबतचा विश्वास डळमळीत होईल आणि ग्रामीण भागातील शिक्षणाची गती थांबेल. यामुळे केवळ शिक्षकांच्याच नव्हे तर विद्यार्थ्यांच्याही भविष्यावर संकट येईल. पत्रकार परिषदेत शिक्षक संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय की हा निर्णय मानसिक आणि सामाजिक दडपण निर्माण करणारा आहे. त्यामुळे सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करून फेरविचार करावा, अन्यथा शिक्षक संघटना एकजुटीने न्यायालयीन लढाई उभारतील आणि राज्यव्यापी आंदोलनाचा इशारा दिला आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.